नमस्कार, jantecha aasud या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण akluj नगर परिषदेच्या माध्यमातून अकलूजमध्ये नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असताना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत आपण संवाद साधत आहोत. साहेब, आपलं नाव काय आणि आपण जनतेला काय आव्हान कराल?
नमस्कार, अब्बास अहमद शेख, राहणार akluj. अकलूजमधील सर्व जनतेला माझी नम्र विनंती आहे की भाजपाच्या सर्व उमेदवारांना येणाऱ्या 2 तारखेला निवडून भरघोस द्या, अशी नम्र विनंती आहे.
दहशतमुक्त akluj असं सांगितलं जातंय, तर तुम्हाला वाटतंय का की akluj दहशतीखाली आहे का?
60 वर्षात विरोधक कोणच बोलायला तयार नव्हते, तरी आता सध्या rambhau आल्यामुळे लोक बोलायला लागलेत, जीते बाबा जीते जीते बोलायला लागले ते. ह्याच्या आधी कोण कुणाला बोलत नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. त्यामुळं तुम्हाला जनतेला कळायला पाहिजे की बाबा दहशतमुक्त akluj आहे का नाही, हे तुम्ही ठरवायचं जनतेने. येणाऱ्या 2 तारखेला मतदानाच्या रूपात तुम्ही ठरवायचे अशी नम्र भाऊ सातपुते यांच्या रूपाने व BJPच्या रूपाने एक खमकार नेतृत्व अकलूजला आलेलं आहे. तर तुम्ही ठरवायचं की काय करायचं काय नाही, की rambhau ही कामाचा माणूस आहे, की जनतेने ठरवायचं.
तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचं आव्हान या माध्यमातून होत आहे. आपण सुज्ञ जनतेने आपला विचार 2 तारखेच्या मतदान पेटीमधून दाखवायचा आहे. धन्यवाद.